आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी येते सावंतवाडीतनं. बांदा जिल्हा परिषद जिकडे बिनविरोध झाली होती त्या बांदा जिल्हा परिषदमध्ये पंचायत समितीत भाजपला मोठा धक्का बसलेला पाहायला मिळतोय. भाजपच्या रुपाली शिरसाट ज्या आहेत त्या अपक्ष उमेदवारासमोर पराभूत झालेला आहे. जवळपास 35 वर्षांचा अभेद्य असा भाजपचा हा गड आज कुठेतरी खालसा झालेला आहे. भाजपच्या हातातनं हा गड गेला आहे. मोठी बातमी, मोठी ब्रेकिंग आत्ताच्या क्षणाची आहे. भाजपला मोठा धक्का बांद्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. दुसरीकडे बघितलं तर आरोंद्यामध्ये शिवसेनेला आपला गड राखण्यात यश आलेलं आहे. शिवसेनेला इतर ठिकाणी त्यांचे उमेदवार गमवावे लागले. 4 ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा परिषदला उमेदवार होते, मात्र फक्त आणि फक्त आरोंद्यामध्ये सुधन कवठणकर यांच्या रूपानं शिवसेनेला एकमेव ठिकाणी यश मिळालं आहे. पंचायत समितीत सभापती पदाची जिकडे चुरस होती, जिथनं आरक्षण होतं तिथनं शिवसेनेनं आपल्या सभापती पदाचे जे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत ते विजयी करून आणलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर आताची ही सगळ्यात मोठी घडामोड, अगदी शेवटचा पंचायत समिती मतदारसंघाची मतमोजणी आता शिल्लक राहिलेली आहे. आताची सगळ्यात मोठी जर बातमी बघितली तर अर्चना पांगम यांनी म्हटलेलं आहे की सुशांत पांगम असतील, साई कल्याण काणेकर असतील किंवा बांद्यातले काही मनसेचे पदाधिकारी असतील, यांचे हा विजय, यांचा किंग मेकर असल्याचं त्यांनी म्हटलं आहे आणि हा जनशक्तीचा विजय असल्याची भावना जी आहे ती पांगम यांच्याकडनं व्यक्त केलेली पाहायला मिळते. सगळ्यात मोठी बातमी केलं, 35 वर्षांपासून जो गड भाजपकडे होता तो आज भाजपच्या हातातून निसटताना पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.